लोकसभेची आचारसंहिता कधीही लागू शकते अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दिवसेंदिवस वातावरण तापू लागलं आहे. सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार यांच्या भोवती बारामती लोकसभेचं राजकारण फिरत असताना आता Priyadarshini Kokare ही युवती जी आहे ती पुन्हा चर्चेत आलेली आहे. ओबीसी संघटनांच्या माध्यमातून आपण बारामती लोकसभेची निवडणूक लढवणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि आपल्याबरोबर ॲडव्होकेट Priyadarshini Kokare आहेत. काय सांगाल मला, बारामती लोकसभा म्हटलं की दोन नावं पुढे येतात, एक सुप्रिया सुळे आणि दुसऱ्या सुनेत्रा पवार. दोन्हीही दिग्गज नेते आहेत आणि या दिग्गज नेत्यांच्या समोर तुम्ही आता तिसरा पर्याय म्हणून या लोकसभेच्या रणांगणात उतरलेला आहात.
खरं तर लोक आता घराणेशाहीला कंटाळलेले आहेत. आमच्या बारामतीत बघितलं तर लोकांची भावना अशी झालेली आहे की थोरल्या पवारांची लढाई चालली आहे आपल्या लेकीसाठी, नातवासाठी. धाकल्या पवारांची लढाई सुरू आहे स्वतःच्या पत्नीसाठी, सुनेत्रा वहिनींसाठी आणि आपल्या मुलांसाठी. सर्वसामान्य बारामतीकरांचं काय, किती ह्यांच्या पिढ्यांची सेवा आपण करायची असा प्रश्न लोकांच्या मनात आहे. त्यामुळे लोकांना तिसरा पर्याय पाहिजे आणि तो आमच्या वतीनं आम्ही देत आहोत सक्षम उमेदवार म्हणून.
तुम्ही तिसरा पर्याय देत आहात, मात्र या तिसऱ्या पर्यायाकडे सामान्य मतदारांनी आलं पाहिजे किंवा तुम्हाला स्वीकारलं पाहिजे असे कोणते विकासाचे मुद्दे किंवा कोणतं व्हिजन घेऊन तुम्ही आता मतदारांपुढे जाणार आहात?
येस, खरं तर लोकांपुढं जायचं म्हणजे लोकांचे प्रश्न आपण पहिले बघितले पाहिजेत. आमच्या बारामती तालुक्यात, पुरंदर तालुक्यात आपण किंवा सगळीकडेच बघितलं, एकंदरीत तुमच्या इंदापूर तालुक्यात सगळीकडेच आत्ता सध्या उन्हाळ्याची प्रचंड बिकट परिस्थिती आपण बघतोय. बारामती तालुक्यात मोरगाव असेल, मुरटे असेल, मोडवे असेल, या गावात आज पाण्याचा प्रचंड मोठा प्रश्न आहे आणि कोट्यावधी रुपयांची योजना आलेली आहेत, अनेक पैसे खर्च केलेले आहेत, तरी या योजनेचं पाणी, शाश्वत पाणी लोकांना मिळत नाहीत. अधिकारी वर्ग एक एक महिना अगोदर पैसे घेऊन सुद्धा शेतकऱ्यांना पाणी देत नाही. शेतकरी राजा अडचणीत आहे. आज आपण प्रामुख्यानं बघितलं तर पवार साहेब स्वतः चार चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, केंद्रात अनेक वेळा मंत्री होते. दादा सध्या विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत, ह्याच्या अगोदर त्यांना अनेक वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे. सुप्रियाताई स्वतः संसदरत्न म्हणून सगळीकडे मिरवून घेतात. अरे मनात आलं असतं तर पवार फॅमिलीला चंद्रावरून सुद्धा पाणी आणता आलं असतं, मात्र जाणीवपूर्वक आमच्या बारामती तालुक्यातील लोकांना दुष्काळग्रस्त ठेवण्याचं पाप पवारांनी केलेलं आहे. लोक कंटाळलेले आहेत आणि म्हणून दुष्काळग्रस्त भागातील लोकांना शाश्वत पाणी द्यायचं असेल, रस्त्याची सोय असेल, विजेचे प्रश्न असतील, जे गाव कुसाबाहेर फेकले गेलेले आहेत, जे वंचित आहेत, ज्यांना कोणी वाली नाही, अशा सर्व लोकांचे, 18 पगड बहुजनांचे, गरीब मराठा समाजाचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही लढत आहोत.
असं जरी असलं तरी बारामती लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन बाजू पडतात आणि याच्यामध्ये बलाढ्य नेते जे आहेत ते खरं तर या बलाढ्य उमेदवारांबरोबर आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला वाटतं की बारामती लोकसभेमध्ये आपल्याला तितका जनाधार मिळेल?
खरं तर आज आपण बघितलं तर एकेकाळी सोन्याचा धूर निघालेली काँग्रेस संपली, रसातळाला गेली. आपल्याला असं वाटत होतं की अशक्य गोष्टी आपण असं म्हणतो, पण असं काही नाही आहे. आपण बघितलं तर स्मृतीजींना सुद्धा राहुल गांधींना पाडलं, वाजपेयी पराभूत झाले, इंदिरा गांधीजी पराभूत झाल्या. त्यामुळं पवार फॅमिलीतले खूप मोठे दोन उमेदवार बलाढ्य आहेत असं समजायची गरज नाही. ही जनता आहे, जनता घराणेशाहीला कंटाळलेली आहे, त्याच त्याच परिवाराला कंटाळलेली आहे. त्यामुळे हे पब्लिक आहे, हे सब जानते आणि त्यांना वेगळा पर्याय पाहिजे.
आपल्याबरोबर यशवंत ब्रिगेडचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बापूराव सोलंकर देखील आहेत. बापूराव, तुम्ही हा सर्व प्रचार जो आहे तो या रणधुमाळीमध्ये करताय, एकंदरीत बारामती लोकसभेमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
आता बघा, गेल्या 6 महिन्यापासून बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही जवळपास 550 गावांचा मी दौरा केला. बारामती असेल, इंदापूर असेल, दौंड असेल, बोर, वेल्हा, मुळशी, खडकवासल्यामध्ये आम्ही प्रचार बैठका घेतोय, लोकांशी संवाद साधतोय. गेल्या 6 महिन्यापासून एक ओबीसी आरक्षण असेल किंवा धनगर आरक्षण असेल या प्रश्नावरती सुद्धा आवाज उठवण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला. लोकांना गावोगाव जाऊन आम्ही भेटलो, तर आम्हाला या माध्यमातून ओबीसीची आणि धनगर समाजाची ताकद आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहे. त्यामुळं निश्चित विजय आमचा 100% होणार आहे. कारण गेली वर्षानुवर्ष आपण बघतोय, गेली 55 वर्ष आम्ही या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये बघतोय की एकाच घराण्याची सत्ता आहे. आता ननंद भावजाई यांची लढाई आहे, त्याच्यामुळं लोक ह्या सगळ्या लोकांना कंटाळलेले आहेत. त्याच्यामुळं यापुढील काळामध्ये लोकांना तिसरा पर्याय हा 100% लोकांना तिसरा पर्याय लोक स्वीकारतील असं आम्हाला वाटतं.
काय नेमकं हा तिसरा पर्याय स्वीकारण्यासाठी कोणते आश्वासक किंवा ठोस मुद्दे काय असणार आहेत की ज्या मुद्द्यांना तुम्ही हात घालणार आहात आणि मग लोक तुम्हाला तिसरा पर्याय म्हणून स्वीकारणार आहेत?
हे बघा, असं आहे की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न तसेच प्रलंबित आहेत. बारामतीच्या लोकप्रतिनिधी वारंवार येतात बारामतीमध्ये, फक्त सेल्फी काढतात आणि लोकांना सांगतात आम्ही हे विकास केला, आम्ही तो विकास केला. बारामती शहराचा थोडाफार विकास झाला म्हणून काय संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघाचा विकास झाला नाही. तर अशा आम्ही म्हणजे बारामती म्हणजे काही प्रलंबित मुद्दे आहेत ते मुद्द्यावरती आम्ही काम करणार आहोत आणि पुढील काळात आम्ही जर लोकांनी आम्हाला संधी दिली तर निश्चितच खूप मोठ्या यापेक्षा जास्त आम्ही विकास करण्याचा प्रयत्न करू.
बारामतीचा विकास झाला नाही किंवा लोकसभा मतदारसंघाचा विकास झाला नाही असं तुम्ही म्हणता, मात्र एकीकडे सुप्रिया सुळेंना जवळपास 5 ते 6 वेळा किंवा त्यापेक्षा जास्त वेळा संसदेचा पुरस्कार दिला गेला आहे.
हे बघा, त्यांनी प्रश्न मांडले, त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळाला, हे जरी खरं असलं तरी प्रत्यक्ष बारामतीची जी बारामती तालुक्याची किंवा बारामती मतदारसंघाची जी अवस्था असेल, आपण सर्वजण बघताय की काही ठिकाणी अजूनही रस्त्याचे प्रश्न प्रलंबित आहेत. काही ठिकाणी अजून आता एवढा मोठा दुष्काळ पडला, आमच्या बारामती तालुक्यातले 35 गावांचा पाण्याचा प्रश्न अजूनही सुटला नाही, गेली 55 वर्ष झालं. त्यामुळे तिथल्या लोकांना संसदेत प्रश्न मांडले म्हणून काय प्रश्न सुटतात असं आहे का, की तुम्ही त्या गावामध्ये आलं पाहिजे, तुम्ही पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. हे प्रश्न अजून आमच्या बारामती लोकसभा मतदारसंघ असू द्या, बारामती तालुक्या असू द्या, इंदापूर असू द्या, तुमचे पुरंदर तालुक्यातले प्रश्न असू द्या, प्रश्न अजून सुटलेले नाहीत.
एकंदरीत आपण पाहतोय की बारामती लोकसभेचं हे जे राजकीय मैदान जे आहे ते आता दिवसेंदिवस तापत चाललेलं आहे. बलाढ्य राजकारणी जरी समोर असले तरी सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न आजही तसेच आहेत, जे गेले काही 55-50 वर्ष तसेच होते. त्यामुळे या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आता आम्ही युवा उमेदवार म्हणून मैदानात उतरणार आहोत आणि दोन घराणेशाहीतील उमेदवारांपेक्षा एक सर्वसामान्य शिक्षित उमेदवार म्हणून आम्हाला जनता स्वीकारेल असा आशावाद ॲडव्होकेट Priydashani Kokare यांनी व्यक्त केला आहे. तर आगामी काळात इंदापूरची जनता असेल, बारामती जनता असेल, यासोबतच बारामती लोकसभा मतदारसंघातील इतर काही तालुके आहेत त्यातील जनता असेल, या दोन पर्यायांना सोडून तिसरा पर्याय स्वीकारणार का हे देखील आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. देवराकोंडा, IMIRROR.DIGITAL.